म्हणून तो रावण घडला आणि वाममार्गाकडे त्याची बुद्धी गेली आणि स्वतःचा विनाश स्वतः करून घेतला. अनेक पिढ्या बर्बाद झाल्या, ते कुळ संपून गेलं, कुळाचा विनाश झाला, नामोनिशान मिटलं आणि त्याचा वाईटच उदो उदो लोक करायला लागले. मग सांगायचं एक कारण आहे, स्वामी महाराजांनी त्यावेळेस सगळ्यांना हेच सांगितलेलं, पण आताची पिढी ते मनावर बिंबवत नाही. हे जीवन आहे आणि असंच जगावं. अनेक सांगणारे आले गेले, असे असे काय तरुण पिढी किंवा त्यांच्या मागची पिढी असे विचार करतायत, पण असं नास्तिकासारखं वागू नका, आस्तिकासारखं वागा. बघा, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली आपला जो कुलाचार आहे, आपलं जे कुळ आहे ते टिकून राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि घरामध्ये असंही म्हटलं गेलेलं आहे बघा, अधर्माभिभवा कृष्णम प्रदुष्यंती कुलस्त्रिया त्रिषु दुष्टासु वार्णेय जायते वर्णडगरहा. हे सांगायचं कारण असं आहे, ज्या घरामध्ये स्त्री जर मलिन झाली, तिची विचार व्यभिचारिक झाले, बुद्धी दूषित झाली, त्या कुळाचा विनाश अटळ आहे असं भगवद्गीता सांगते. आणि भगवद्गीता म्हणजे श्रीकृष्ण, आणि श्रीकृष्ण म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थच महाराज बरं का. याच्यामध्ये तीळ मात्र पण संशय आणायचा नाही, कारण की फक्त कपडे रंगीबिरंगी असले म्हणून शरीर वेगळं असतं असं नाहीये. बघा, कपडा कितीही वेगळा असला पण स्वरूप एक आहे, आत्मा एक आहे, शक्ती एक आहे. म्हणून कोणामध्ये दोष पाहू नये. म्हणून स्वामी महाराज हे स्वतः मूळ ब्रह्म आहेत, ते स्वतः श्रीकृष्ण रामही आहेत, शिवही तेच आहेत आणि विष्णूही तेच आणि ब्रह्मही तेच आहे. म्हणून तेच सांगतायत की बघा, या भगवद्गीतेतनं तेच सांगतायत, जी स्त्री तिची बुद्धी व्यभिचारिक होते, नाशवंत होते, ती स्त्री कुळाचा विनाश करते. अनेक घरोघरी अशा घडलेल्या आहेत, क्वचित स्त्रिया म्हणतोय मी.
त्याच्यामध्ये पुरुषही आले, स्त्रिया पण आल्या. पण याच्यावरती मी पुरुषांचं वर्णन केलेलं आहे, पण आता हे स्त्रियांवरती वर्णन आहे. तर त्या स्त्रियांनी जर हे असे विचार डोक्यात येऊ नये तर घरातले जी ज्येष्ठ महिला असेल, जी अध्यात्म मार्गात असेल, तिला भक्ती मार्गाची आवड असेल तर तिने हा भक्ती मार्ग येणाऱ्या पुढच्या तरुण मुलींना, ज्या नवीन आता जे लग्न होत आहेत, तरुण महिला आहेत, त्यांना हे शिकवायचं आहे, त्यांना अध्यात्म सांगायचं आहे, त्यांना अध्यात्म मार्ग, अध्यात्म परंपरा ही शिकवायची आहे. ध्यान कसं करावं, नामस्मरण करा कसं करावं, त्रिकाल संध्या कशी करावी, सकाळी दिवा लावा देवाला, संध्याकाळी देवाचं, दुपारी देवाचं स्मरण करा, संध्याकाळी झोपताना देवाचं नामस्मरण करा आणि त्या देवाला नमस्कार करा आणि त्या स्वामी महाराजांना अशी प्रार्थना करा की हे ईश्वरा भगवंता, माझ्याकडनं असं काय वाईट कृत्य घडणार नाही, माझ्याकडनं कोणा कोणाचं मन दुखवलं जाणार नाही, माझ्याकडनं सत्कर्मच घडो, इतरांबद्दल माझ्या मनामध्ये, माझ्या विचारांमध्ये, माझ्या बुद्धीमध्ये चांगले विचार यावे आणि सर्वांबद्दल माझ्या मनामध्ये प्रेम असावं माझ्या घरच्यांच्या. ही भावना देवासमोर व्यक्त करून दाखवायची आहे. मग ती भावना कशी व्यक्त करणार? पहिल्या घरातले जे ज्येष्ठ पुरुष किंवा महिला असतील यांनी येणाऱ्या पुढच्या पिढीला शिकवायचं, तरच ही पुढची पिढी घडू शकते, अन्यथा तिला मोडायला जास्त वेळ लागत नाही. कारण की बघा, आता यंत्रणा खूप वेगवेगळ्या आलेल्या आहेत, मोबाईल आले, विचार त्या मोबाईलांमुळे वेगवेगळे होत आहेत. मोबाईल चांगल्यासाठीही वापरू शकतो, त्याच्यात वाईटही दिसतं, चांगलंही दिसतं. म्हणून मोबाईलमध्ये भजन, कीर्तन, सत्संग ऐकावा. व्यर्थ रील पाहण्यापेक्षा तुम्ही कीर्तनाकडे, भजनाकडे लक्ष द्यायचंय. त्यावेळेस त्या घरातला कुलाचार टिकून राहतो आणि कुळ टिकून राहतं. ज्या घरातली महिला भ्रष्ट झाली ते कुळ पूर्ण नष्ट होतं, हे अध्यात्म मार्गात सांगितलेलं आहे. आणि अनेक लोकांचा असा अनुभव पण आहे आणि आपण पाहतोय, मीडियाला ऐकतोय, असे काय दुष्ट घटना घडतायत. तर आई मुलावर प्रेम करत नाही, ना मुलगा आईवर प्रेम करत, ना बाप मुलावर करत, ना मूल बापावर करत. एकमेकांमध्ये वाद होत आहेत, एकमेकांवरती हात उचलतायत. कधी कधी आई मुलांना सोडून जाते, बाप बायको मुलांना सोडून जातो आणि त्यावेळेस त्या मुलांचे हालाल होतात. त्या मुलांवर संस्कार करायला कोण राहत नाही. मग सगळी पाखरं आपल्या आपल्या दिशेने उडून जातात आणि मग त्या कुळाचा विनाश होतो. म्हणजे ती कुळाची परंपरा नष्ट होऊन जाते आणि ते अधोगती मार्गाकडे जातात आणि स्वतःचा विनाश करून घेतात. मग त्यांना एकतर नरक वाट मिळते किंवा पिशाच योनी मिळते, असं भगवद्गीता सांगते बरं का, असं आपलं शास्त्र सांगते. आणि स्वामी महाराजच त्या भगवद्गीतेमध्ये आहेत. म्हणून स्वामी महाराजांनी अनेक लोकांना सावधान केलेलं आहे, बाबांनो चांगलं वागा, चांगलं राहा, उन्मत्त सारखं वागू नका. काय मिळणार आहे त्याच्यातनं तुम्हाला, काय अवगत होणार आहे? काही नाही. म्हणून सगळ्यांनी चांगलं वागायचंय, चांगलं राहायचंय. आपल्या सात पिढ्यांची जी कुळ परंपरा आहे ती जपून ठेवायची आहे. लोकांना सांगता यायला पाहिजे, आम्ही हिंदू आहोत, आम्ही सनातनी आहोत, आम्ही त्या मूळ ब्रह्माची सेवा करतो आणि आमची परंपरा सगळ्यात शुद्ध आणि सत्य मानली गेलेली आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण माझ्या मनाचं काही नाही आहे. जे आपल्या शास्त्रात जे आहे ते तुमच्यासमोर मी दहा पंधरा मिनिटं मांडतो आणि त्याच्यातनं तुम्हालाही बोध मिळतो आणि माझंही ज्ञान वाढतं. आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिव गोरक्ष आदेश.